प्रत्येक दुकानाबाहेर असे तुम्हाला फुलं सध्या विकायला दिसतात आहे, मिळतात आहे. आणि हे चायना म्हणतो आपण याला, चायना फुलं, तर ते जवळजवळ घेतल्यानंतर वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष हे चालतात. तुम्ही जर बघत असाल तर सध्या गणपतीचा सीझन चालू आहे, महालक्ष्मीचा सीझन चालू आहे आणि प्रत्येक दुकानाच्या बाहेर तुम्हाला अशी रांगाच्या रांगा लावलेल्या ह्या जे काही फुलं आहेत त्यांच्या तुम्हाला दिसून येतील. आपले मित्र आहेत, शेतकरी आहेत, चांगल्या प्रकारे शेती करतात, त्यांची आपण ओळख घेऊच. पण त्या अगोदर तुम्ही फुलं बघा, त्याची ठेवून बघा, दिसतं कसं सुंदर तेही बघा. आणि यावरती सध्या गिरायकाची ओढ चालू आहे. पूर्ण सजावट जी आहे ती ह्या पूर्ण कृत्रिम फुलांनी तुम्हाला दिसून येईल. तर याच्यामध्ये सुगंध नाही आहे, दिसायला फुलासारखं दिसतात आणि खराब होत नाही, त्याच्यामुळं जे काही घेणारे आहेत ते याला जास्त पसंती देत आहेत. पण याच्यामुळं शेतकऱ्याचं मरण हे फार मोठ्या प्रमाणावर होत आहे, कारण की आता सध्या शेतकरी जे झेंडू लावतात किंवा मग वेगवेगळे फुलं लावतात तर त्यांचे काही महिने जाऊन मेहनती करून त्यांनी फुलं आणलेली असतात. पण आता ज्या सीझनसाठी फुलं आणलेली आहेत ते सीझनच त्यांना मिळत नाही. आणि अशा प्रकारे प्लास्टिकचे पूर्ण जे फुलं आहेत हे बाजारामध्ये उपलब्ध झालेले आहेत. तर भाऊची आपण ओळख करू. भाऊ राम राम.
राम राम.
आपलं एकदा नाव सांगा.
रामेश्वर तुकाराम गव्हाणे.
तुम्ही शेतकरी आहात, आपण रेशीम शेती बरोबर केलेली आहे.
हा हा.
तर आता तुमच्या दुकानामध्ये फुलं आपण जे सगळे बघतो, तर या माध्यमातून तुम्हाला एक प्रश्न राहतो माझा की हे फुलं विकायला आणताना आणि विकताना तुम्हाला काय भावना आहे तुमच्या?
हा.
कारण की तुम्ही शेती केलेली आहे, तुम्हाला शेतीचे कष्ट माहिती आहे आणि फुल शेती जे शेतकरी करतात ते तुम्हाला माहिती आहे की भरपूर शेतकरी फुल शेती करत असतात. तर या माध्यमातून तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. समजा मी शेती जवळपास 15-16 वर्षे चांगली शेती केली आणि अनेक पण करतोय, असा विषय नाही.
बरोबर करताय, बरोबर.
म्हणजे दुकान प्रथम नाही, आज हा साईड बिझनेस म्हणून करतोय.
हे साईड बिझनेस आहे, बरोबर
फुलं आणण्याचा हेतू समजा शेतीमधून शेतकऱ्याला दोन पैसे मिळावं म्हणूनच कोणी पण फुलं हे करत, फुलं लावतंय, समजा दुसरे पिकं घेत आहे.
बरोबर.
पण आता मी जरी शेतकरी असलो आणि मी जरी नाही आणली, आता जवळपास आपल्या घनसावंगी मार्केटमध्ये 100-125 जनरल म्हणा, समजा अदर दुकानं आहेत, समजा फिरणारे आहेत.
हो,
पण मी जरी नाही आणले तर दुसरे आणणारच आहेत, विकणारच आहे.
दुसरे आणणारच, बरोबर बरोबर.
आणि मार्केटच्या सोबत चालायचं आहे म्हणून नाईलाजाने आणावं लागतंय.
तुमची इच्छा हे फुलं आणायची नाहीये, पण तुम्हाला मार्केटच्या हिशोबाने, लोकांच्या मागणीच्या हिशोबाने हे आणावं लागतं, बरोबर आहे.
हां, नाही, हां, आणावं लागतं. हां हां.
बरं, याच्यामध्ये काय तोडगा निघू शकतो जेणेकरून शेतकऱ्यालाही मदत व्हावी आणि चार पैसे म्हणतो आपण शेतकऱ्याच्या खिशात जावे, तर यासाठी काय करता येईल?
याच्यासाठी आपल्याला तर काही करता येणार नाही, पण सर सर हां
पण माझं एक म्हणणं राहील भाऊ की याच्यामध्ये आपल्याला नाही, नक्कीच आपल्यासारख्या लोकांना काय करता येत नसलं तरी शेतकऱ्यांनी मागणी करावी आणि शासनाने ती मान्य करावी आणि ज्या ज्या दुकानामध्ये किंवा मग याला बंदी घालावी, नियम करावा असा की हे फुलं जे आहेत.
हां हां, हे बरोबर आहे. हां, नाही नाही, बंदी आहेत ना मुळात. नाही कोण म्हणतंय, कोण म्हणतंय बंदी नाही? सांगा ना मला तुम्ही.
बर, हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
प्लॅस्टिकवर बंदी आहे. हे सगळे फुलं प्लॅस्टिकचेच आहेत, प्लॅस्टिकच आहे ना पूर्ण हे. हां, पण आता हे चाललं आहे सावळा गोंधळ आपलं शासन. हां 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 हा हो.
आता सध्या देवही भ्रमत असेल की हे फुलं वास, आता आपण शेळी आलेली बघितली, त्या शेळीला वाटले खावं, बरोबर आहे. शेळी येऊन शेळीने याला तोंड लावलं, पण ह्या वापस गेली.
आणि वापस.
आता हे आमच्या समोरचं उदाहरण आहे. तर ही परिस्थिती सध्या आहे आणि याला जर अटकाव कोणी करू शकत असेल तर शासन.
हा, शासनच.
शासनानं जर निर्णय लावला की हे जर तुम्ही जे वापरताय, व्यावसायिकाला फक्त काय फुलं विकले म्हणजे त्याचं घर चालतं अशातला प्रकार नाही आहे.
नाही नाही, तसं तर नाही म्हणता येणार. शासन बंदी लावतंय पण त्याच्या त्याच्या फायद्यासाठी, मला असं म्हणायचं.
हां हां हां,
आता मला सांगा तुम्ही, आज गुटख्यावर बंदी आहे का?
बंदी आहे
हा, मग आता 10 रुपये MRP असलेली पुडी लोक 20 रुपयाला घेऊन खातेतच ना, हा बंदीमुळं.
त्या बंदीमुळं. हां, बरोबर बरोबर बरोबर.
पण ते सर्रास चालू आहे ना, नाही चालू? हा हा, त्याच्यात फायदा शासनाचाच झाला ना. हप्ते कोणाला चाललेत?
शासनाला सर, शासनाला, पोलीस लोकाला सरळ सरळ आरोप करतोय, पण ते सत्य आहे, ते काय तुम्ही आणि मी ना करू शकत नाही.
हा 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 हा
तर दिसायला फार सुंदर आहे, त्याला सुगंध नाही आहे, दिसायला एकदम असं तुम्ही म्हणाल की इतकं सुंदर फुल तुम्हाला कसं काय बघताय, जवळ आल्यानंतर तुम्हाला समजतं की प्लास्टिकचं फुल आहे.
हो
पण या माध्यमातून शेतकऱ्याची आम्हाला दोघालाही किंमत माहिती आहे शेतकऱ्याच्या कष्टाची. आणि दुसरी गोष्ट, आपण ज्या ज्या भागात राहत असाल त्या भागामध्ये हे भरपूर फुलं विक्रीसाठी आलेले आहेत.
हो,
तर नक्कीच याचा विचार शासनाने करावा असं भाऊंचं म्हणणं आहे आणि माझंही म्हणणं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. याबद्दल तुमचं काही म्हणणं असेल तर नक्कीच सांगायला विसरू नका. आता तुम्ही जर दुकानामध्ये बघत असाल तर भरपूर माळा यांनी लावलेल्या आहेत. हे एक शेतकरी आहेत, यांनी नाही लावल्या तर दुसरे दुकानदार लावतात. एकदा का गिऱ्हाईक तुटलं की नंतर परत यांच्याकडे येत नाही. यांचं नाही जरी म्हटलं तर शेती जरी असली तरी त्यांचं साईड बिझनेस हा दुकान आहे, जनरल स्टोअर आहे, त्याच्यामुळे त्यांना ते नाव इलाज असतो, करावंच लागतं, बरोबर.
बरोबर.
तर आमचा हा प्रयत्न तुम्हाला एक संदेश देण्याचा होता. कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.